ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जागतिक बँकेच्या निधीतून शिरोळ तालुक्याला 500 कोटीची तरतूद करा, आंदोलन अंकुशची मागणी. जागतिक बँकेच्या 3200 कोटीतून शिरोळ तालुक्यातील महापुरावर उपाययोजना करण्यासाठी 500 कोटीची तरतूद करण्याची मागणी आज झालेल्या बैठकीत आंदोलन अंकुशच्या वतीनं करण्यात आली. जागतिक बँकेचा निधी शिरोळ तालुक्याला किती म्हणून काही दिवसापूर्वी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. त्यामध्ये धनाजी चुडमुंगे यांनी नदीपात्रातील अडथळे, पुलाचे भराव व कर्नाटक हद्दीतील भराव काढण्यासाठी प्राधान्याने कामे करण्याची गरज असून ही कामे जागतिक बँकेने दिलेल्या पैशातून करावीत अशी भूमिका मांडली. या बैठकीला पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी महापुरास कोणते घटक कारणीभूत आहेत याचा अभ्यास पूर्ण झाला असून लवकरच कामे निश्चित केली जातील असं कार्यकारी अभियंता माने मॅडम यांनी सांगितले. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्री संगपाळ हेही या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीला आंदोलन अंकुशचे जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील, तालुका अध्यक्ष नागेश काळे, रशीद मुल्ला, नानासाहेब चव्हाण, आनंदा भातमारे उपस्थित होते. दरम्यान हिप्परगी बॅरेजचे गेट खाली टाकलेले असतात, त्यावेळी शिरोळ तालुक्यात पाणी पातळी वाढते. याकडे दीपक पाटील यांनी लक्ष वेधून हिप्परगीचे गेट 15 सप्टेंबरपर्यंत खाली येणार नाही याची जिल्हाधिकारी यांनी दक्षता घ्यावी अशी सूचना केली. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
3200 कोटीचा जागतिक बँकेतून जो निधी येणार होता त्या निधीबाबतीत जे जे पॉईंट्स आहेत ते सर्वे करण्याचं काम पाटबंधाऱ्याकडून चालू आहे असं सांगण्यात आलं, पण प्रत्यक्षात अजूनही कुठे सर्वे झालेला आम्ही बघितलेला नाही आणि ह्या वर्षी तर होणार नाही असं वाटतंय. मग या निधीचा शिरोळ तालुक्यामध्ये किंवा महापुरावर उपाययोजना करण्यासाठी किती निधी आपणाला मिळेल किंवा याची काही शाश्वती तर दिसत नाही. पण आता आम्हाला पुढच्या मीटिंगमध्ये सांगितले की ते पॉईंट्स आम्हाला सॉर्ट आउट करून आम्हाला गाईडलाईन्स द्या म्हणून. बघू यातून आपण त्या गाईडलाईन्स देऊ आणि किती शाश्वतीनं त्या ठिकाणी आपल्याला निधी मिळतो हे बघावं लागेल. दुसरी गोष्ट, आपत्ती व्यवस्थापन म्हणजे महापुराच्या नियंत्रणाबाबत आज हिप्परगीचे गेट्स त्या ठिकाणी उचलले जात नाहीत. त्या बाबतीत आज पाटबंधाऱ्यांना सांगितले की त्यांचे हेड मेंटेन होत नाहीत, त्यांचे हेड मेंटेन करायचं तुम्हाला काय काळजी लागली, इथं लोकं मरा लागल्यात आणि आज तुम्ही त्यांचं सांगत बसलाय, त्यांचं हेड पंप हाऊस बंद करून देत नाही तर मोडून पडून देत, आम्हाला काय करायचं. पण हिप्परगीचे गेट 15 सप्टेंबरपर्यंत अजिबात खाली घेता कामा नये, ते वर राहिले पाहिजेत. या दृष्टीनं आपण हे आंदोलन अंकुश असू दे किंवा या ठिकाणी पाठपुरावा करू. धन्यवाद.
अजून पाटबंधारे विभागामार्फत नदीचं सर्वेक्षण चालू आहे आणि त्यातून जे नदीतील अतिक्रमणं असतील किंवा भराव असतील किंवा पूर उतरण्यासाठी जे अडथळे आहेत ते अजून मार्किंग करून त्याचा सगळा अहवाल अजून तयार व्हायचा आहे. म्हणजे यावर्षीसुद्धा महापुराचं नियंत्रण होणार नाही असं दिसतंय. आणि 3200 कोटीमधील शिरोळ तालुक्याला किती मिळणार याची सुद्धा अजून संदिग्धताच आहे.
राज्य शासनाच्या वतीनं जे काम गतीनं व्हायला पाहिजे होतं ह्या वर्षीच्या पुराच्या अगोदर, ते होताना दिसत नाही आणि पाटबंधारे विभागसुद्धा या बाबतीत गंभीर नाही असं दिसतंय. आता जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला जे सांगितलंय त्यानुसार पाटबंधारे विभागाचं जे नियोजन आहे ते महापूर नियंत्रणासाठी नसून ते महापूर आल्यानंतर काय करणार आहे याच बाबतीत सुरू आहे. आणि यावर्षीचा एकूण जर पावसाळा बघितला तर शिरोळ तालुका आणि यावर्षी बुडतोय की काय अशा परिस्थितीत आहे.